आमदार सुधाकर अडबाले यांनी लावला ऑन the spot फैसला. शाळेत कार्यरत असताना एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या पाल्यास अनुकंपा तत्वावर नोकरी दिल्या जाते. मात्र शाळेतून प्रस्ताव पाठवून देखील शिक्षण विभागाकडून दप्तर दिरंगाई केली जाते. यावर चाप बसविण्याचे काम आमदार सुधाकर अडबाले यांच्याकडून सुरू आहे. यांचा आज प्रत्यय आला आणि पार पडलेल्या सभेत दोन अनुकंपाधारकांच्या नियुक्तीस ऑन the spot मान्यतेचे पत्र देण्यात आले. यासह मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदास मान्यता देण्यात आल्या. मागील वर्षी झालेल्या सभेत देखील प्रलंबित प्रकरणे रात्री 9 वाजेपर्यंत निकाली काढण्यात आली होती. त्यामुळे ऑन the spot मान्यतेची पुनरावृत्ती झाल्याने शिक्षकांकडून आमदार सुधाकर अडबाले यांचे कौतुक करण्यात येत आहे. समस्या तुमच्या, पुढाकार आमचा या विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाच्या उपक्रमाअंतर्गत दिनांक 26 जून रोजी चंद्रपूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या निवारणार्थ आमदार सुधाकर अडबाले यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक सर्व गट शिक्षणाधिकारी, लेखाधिकारी यांच्यासोबतच समस्या निवारण सभा कन्नमवार सभागृह, जिल्हा परिषद येथे घेण्यात आली.